Live चोवीस तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
हां, कुठला विषय होता
अ, तुम्ही आता ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रांगणातून बाजूला जात जाताय किंवा एक माघार घेताय म्हणताय आणि तुमचं जे आता Kolhapur vision, my Kolhapur vision आहे, ते मग थांबणार आहे का? त्याची वाटचाल कशी असणार आहे? ते की ते कंटिन्यू असणार आहे का?
मॅडम? निवडणूक हे एक त्यातलं एक माध्यम होतं ज्याच्यामध्ये मला ज्या माझा उद्देश होता कोल्हापूर जिल्ह्यासाठी, आणि कोल्हापूर जिल्हा हा मी नेहमी वन कोल्हापूर म्हणजे हातकणंगले आणि कोल्हापूर लोकसभा हे दोन्ही एकत्र मी बघतो. जर तुम्ही बघितलं तर याच्याशी निवडणूक हे असतं तर मला स्पीड मिळालं असतं, कारण त्याला पॉलिसी असेल, ॲडमिनिस्ट्रेशन माझ्याबरोबर असतं. निवडणुकीमध्ये झाल्यानंतर त्याच्यामध्ये दहा दरवाजे मला ओपन होतात, वेगवेगळ्या माध्यमातून परत मला हे करता येतं. पण मला असं वाटतं की ही विकासाची जर्नी नेहमी माझी कंटिन्यू राहील. जी आत्तापर्यंत माझ्या तीन पिढ्यांनी केली आहे तीच मला कंटिन्यू करणार. फक्त यावेळी मी करेन की वेगळ्या एक ॲडव्हान्स लेवलला मी डेव्हलप कंट्रीज बघितलं, मी अमेरिका असेल, युरोपियन कंट्री असेल, एशियन कंट्रीज याच्यामध्ये काम केलं आहे. आजही माझे दररोजचे संबंध आहेत. त्यामुळे तिथं ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या कोल्हापूरमध्ये आणणं आणि आपल्या इथल्या युवकांना त्याला एक्सपोज करणं, म्हणजे जर्नलिझममध्ये सुद्धा चांगला एक्सपोजर मला देता येईल, मूव्ही मेकिंगमध्ये करता येतं, कलामध्ये आहे, क्रीडामध्ये आहे, या सगळ्या गोष्टी मला करता येतात. फक्त एवढाच विषय राहतो की फक्त या जनतेनं मला आता साथ द्यावी लागते. मी किती एकटा पळणार? तुम्ही सगळ्यांनी, तुम्ही इथं आहात, तुम्ही सगळ्यांनी मला तिथं मीडियाच्या मार्गातून न्याय द्यावा लागतो. तुम्ही सगळ्यांनी मिळून मला सांगायचं, साहेब आम्ही तुमच्याबरोबर, आम्ही तुमच्याबरोबर काम करतो. हाच जर सामान्य जनता माझ्याबरोबर राहिली तर भविष्यामध्ये मला तिकीट.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live चोवीस तास News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.